नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पालकापासूनची एक रेसिपी बघणार आहोत. अशा प्रकारची पालकची रेसिपी तुम्ही बनवाल तर तुमच्या घरीही सर्वजण तुमची तारीफच करतील. एकदम कमी इन्ग्रेडियंटमध्ये होणारी आणि घरगुती साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. सर्वप्रथम आपण ही पालकाची पाने निसून घेतलेली आहेत. त्यामध्ये तुम्ही बघून घ्या की कोणते पाने व्यवस्थित आहेत की नाही. त्यानंतर आपण आता एक पॉट घेतलेला आहे. पॉटमध्ये सर्व पानं मी काढून घेतले. आता त्यावर पाणी टाकूया. पाणी हे पूर्ण पालकाचे पानं बुडेपर्यंत टाकायचं आहे. त्यावर थोडंफार मी मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामधील जी धूळ आहे ती लवकरात लवकर निघेल. अशा प्रकारे एक दोन वेळाही तुम्ही करू शकता. मी आता एक वेळा हे करून घेतलेलं आहे आणि आता पानं पूर्ण झारून घेत आहे. पानं झारून घेतल्यावरही थोडं पाणी मी वरून टाकून घेत आहे, म्हणजे ते स्वच्छ निघतील. आता एका बाउलमध्ये तुरीची डाळ घेतली आणि चण्याची सुद्धा घेतलेली आहे. हे सर्व डाळी आपल्याला आता कुकरला लावून घ्यायच्या आहे. त्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकून घेतले आणि त्यावर ही डाळ टाकली. त्यानंतर पालकाची पाने, चिरलेला टोमॅटो आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकली. त्यानंतर थोडे शेंगदाणेसुद्धा टाकून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची आपल्याला कुकरची विसल घ्यायची आहे. त्यासाठी कुकर बंद केला आणि गॅसवर चढवलेला आहे. आता याच्या दोन ते तीन शिट्या व्यवस्थित होऊ द्या, म्हणजे आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजेल. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स एवढे छान शिजलेले आहेत की खूपच. आता त्यासाठी लागणारं जे एक वाटण म्हणतो ना, ते आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी शेंगदाणे, मिरची, अद्रक, लसूण हे सर्व टाकून घेतलं आणि त्यावर थोडं तेलही टाकून घेऊया. हे अशा प्रकारचं वाटण जर आपण भाजीला लावलं तर भाजी आपली खूपच चांगली होईल. आता त्याच कढाईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे आणि कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. हे सर्व परतल्यावर व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी लक्षात घेऊन यामध्ये आपण जो ठेचा बनवला होता तो सुद्धा टाकून घेऊया. हळद, तिखट, मीठ, जिरं पावडर, धना पावडर हे सुद्धा सर्व टाकून घेऊन याची व्यवस्थित अशी फोडणी घे करून घ्यायची आहे. त्यामध्ये काळा मसालासुद्धा ॲड करायचा आहे, म्हणजे आपल्या रेसिपीला छान सुगंध येईल. त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि यालाही व्यवस्थित परतवून घेऊया आणि यामधील जोपर्यंत पाणी सुकत नाही टोमॅटोचं तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर तर वेगळा सुवास दरवळतो, तोही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि आपण जे कुकरला सारण लावलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित हे शिजू द्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आता हे मी एक मिनटं झाकून ठेवते. त्यानंतर बघूया कशा प्रकारे व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि आपली पालकाची रेसिपी किती छान झालेली आहे. आता ताटामध्ये सर्व करूया गरमागरम ही पालकाची डाळ भाजी आणि पोळी, त्यासोबतच गरमागरम भात आणि त्यावर टाकलेली डाळ भाजी. बेत खूप चांगला होतो. डाळ भाजी भात पोळी खूप छान लागते. याला dal palakसुद्धा म्हणतात. त्यावर चटणीचा झुरका टाकूया आणि अशा प्रकारे ही पालकाची रेसिपी बनवूया. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.